नमस्कार मित्रांनो, मी Kapil Surwase तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आजचा व्हिडिओ स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. आपण चाललेलो आहोत सोलापूरवरून कुर्डुवाडीच्या दिशेने आणि विजा चमकत आहेत. बघा, वीज चमकलेली, गाडी स्लो चालवा. त्यानंतर ओव्हरटेकची घाई गडबड करू नका. टर्निंग पॉईंट असतात, समोरच्या वाहनाने स्पीड कमी केला की आपण सुद्धा स्पीड कमी करा. गाडीमध्ये इंधन तपासा. लेफ्ट राईटचा अंदाज घ्या. गाडी जास्त वेगामध्ये चालवू नका. अवकाळी पाऊस असल्यामुळे 15 ते 20 मिनिटाचा ब्रेक घेतला तरी चालेल. हॉटेल असेल, पेट्रोल पंप असेल किंवा घर असेल, गाडीवर वीज पडण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे मित्रांनो.
हरियाणा में हवा पूरी तरह से खिलाफ चल रही। चुनाव की शुरुआत में ऐसा लग रहा था कि सब कुछ संभाल लेंगे। कांग्रेस ने चुनावी प्रचार का चेहरा बदलकर छह नेताओं को टिकट देकर आसान पालन किया, मगर तस्वीर एक नहीं चल रही और अब आलम यह है कि सीट बचाना उसके लिए एक असंभव सी चुनौती बनती जा रही है। बात बीजेपी के मुकाबला किसी राजनीतिक दल से नहीं, जनता से जुड़े हरियाणा की जनता ने कर दी। लाल खट्टर की भी।